Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
जिल्ह्यात आजपासून घरून मतदानाला झाली सुरुवात. मतदानासाठी एकशे एक पथके स्थापन. टपाली मतपत्रिकेद्वारे होणार मतदान. लोकसभा निवडणुकीत प्रथमच दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांना घरून मतदान करण्याची सुविधा देण्यात आली आहे. जिल्हाभरातून घरून मतदानाची मागणी नोंदणी नोंदवलेल्या दोन हजार आठशे त्रेसष्ट मतदारांकडून आज एकवीस एप्रिलपासून मतदान करून घेतले जात आहे. या प्रक्रियेमध्ये मतदारांना टपाली मतपत्रिकेवर खूण करून आपले मतदान नोंदविता येईल. तसेच मतदान नोंदविल्यानंतर मतदारांच्या बोटाला पक्की शाईची खूण करण्यात येणार आहे. तसेच या संपूर्ण प्रक्रियेचे चमूकडून चित्रीकरण करण्यात येत आहे.